आपण पाहत आहात LIVE BHARAT Marathi, आवाज जनसामान्यांचा. dahanu तालुक्यातील सूर्या धरणात बाधित झालेल्या शेतकऱ्यांना आता धरण पाणलोट क्षेत्रातील दलदलीतून उगवलेलं कमळ उदरनिर्वाहाचं साधन बनलं आहे. कमळ गोळा करून जवळच असलेल्या सुप्रसिद्ध महालक्ष्मी मंदिरासह विविध मंदिरात विक्री करून आपल्या पोटाची खळगी भरतात. dahanu तालुक्यातील सूर्या धरण हे वसई विरारकरांसाठी एक प्रकारे अमृताचा तलाव म्हणून अनमोल आहे. परंतु याच धरणात काही वर्षांपूर्वी बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी कुटुंबियांसाठी हे धरण उद्ध्वस्त करणारा काळ ठरला. जमीन तलावात गेल्याने त्यांचे रोजगार बुडाले. सोन्यासारखं येणारं पीक येणारी शेत जमीनही गेली. बाधित शेतकऱ्यांना मिळालेला मोबदला पुरेसा नव्हता. या सर्व बाबींचा विचार करता येथील बाधित शेतकरी हवालदिल झाला. या धरणाच्या खोलवर पाण्यात दलदल जमीन चिखलानं भरली आहे. त्यात या ठिकाणी कमळाची फुलं उमलतात. याच कमळाच्या फुलांचा आधार घेत येथील बाधित शेतकरी विक्री करून आपला उदरनिर्वाह करत आहेत. धामणी धरण आणि कवडास उन्नई बंधारा या ठिकाणच्या परिसरातील भोवाडी, कोसेसरी, धरमपूर तसेच कवडास आणि इतर गावपाड्यातील स्थानिक चिखलात खोलवर रुजलेली कमलाची फुलं तोडण्यासाठी गावठी नाव, होडी घेऊन आपला जीव धोक्यात घालून खोल पाण्यात जाऊन मोठी कसरत करत फुलं गोळा करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत. घरातील तरुणापासून ते वयोवृद्ध महिला, पुरुष मेहनत घेतात. रोज चारशे ते पाचशे कमळाची फुलं ही डहाणूतील सुप्रसिद्ध महालक्ष्मी मंदिर, आशागड संतोषी माता मंदिर ते mumbai तील दादरच्या फुल बाजारात विक्रीला आणली जातात.
इथून जे आम्ही फुलं जे देतात ते आम्हाला दहा पंधरा वर्ष झाली. त्याबद्दल आम्हाला इथून जे आदिवासी लोक जे काढून देतात त्यांना जे फुलांचं मार्केटाचं म्हणजे दोन पैसे त्यांना मिळतात. तसं नाहीतरी काय हे जे फुलांचं जे आहे ते त्यांना धरणातून फुलं जे नेतात ते त्यांना दोन पैशाची उत्पन्न आहे आणि त्याच्यातून आम्हाला दहा पंधरा वर्ष होत आलेले आहेत.
कुठल्या मार्केटला हे फुलं नेतात?
हे जे फुलं जे घेऊन जातात ते आम्ही दादर मार्केटला घेऊन जातात, फुल मार्केटला.
अ, कुठलं फुल असतं काय?
हा जे आपले लाल लाल फुल आहे कमलाचं, बंधाऱ्यातून ले घेऊन जातात.
अ, साधारण अ, दिवसाला किती अ, माल म्हणजे इकडनं गोळा केला जातो?
जसं कशी जशी सीझन असेल तसं सीझनप्रमाणे आम्ही घेऊन जातात. मंदीच्या टायमाला दोन चार हजार ले घेऊन जातात, पंचवीस हजार माल लागते तसं आम्ही घेऊन जातात. जसा माल मिळेल तसं घेऊन जातात.
अ, हे कमळाची फुलं काढण्याची काय पद्धत, नेमकं काय टायमिंग असतो, कशा पद्धतीने ते काढले?
आता मी तुम्हाला त्या सांगितलं त्याप्रमाणे, कारण थंडीच्या टायमामध्ये लवकर मिटकत नाही, तर मग आम्ही साडेबारापर्यंत त्यांना उतरवतात. मग एवढा माल खेचण्यासाठी आम्हाला चार पाच वाजतात.
कुटुंबाला जगवण्यासाठी कसरत, कठोर परिश्रम करणाऱ्या या फुल विक्रेत्यांना मात्र एका फुलाचे केवळ पन्नास पैसे ते एक रुपये मिळतात. त्याप्रमाणे जेमतेम एका दिवसाला प्रत्येकाला अडीचशे ते तीनशे रुपयांची मजुरी मिळते. त्यातून कुटुंबाच्या सामान्य गरजाही भागत नाहीत. रोजगाराविना हाती दुसरं कुठलंच काम मिळत नाही. काम मिळवण्याकरता स्थलांतरित होऊन शहरात जावं लागतं. यामुळे मुलांचा शिक्षणाचा प्रश्न निर्माण होतो. या धरणाच्या गाभाऱ्यातून उगवलेल्या कमळाचे फूल विकून पोट भरत असल्याचं शेतकरी सांगतात. एकीकडे सरकार रोजगाराच्या संधी निर्माण करून विकसित भारताची घोषणाबाजी करताय, मात्र खरोखरच मदतीची गरज असणाऱ्यांपर्यंत सरकारी यंत्रणा पोहोचू शकत नाही. रात्रीची क्षणभर विश्रांती घेऊन पहाटेपासून फुलं वेचणाऱ्या स्थानिकांच्या जीवनात चिखलातल्या कमळाने रोजगाराचा सूर्यकिरण उमलला असला तर या विक्रेत्यांनाही सरकारनं मदतीचा हात देण्याची नितांत आवश्यकता आहे. ताज्या घडामोडी बातम्या पाहण्यासाठी LIVE BHARAT मराठी आवाज जनसामान्यांचा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व बेल आयकॉनवर क्लिक करा.